मनामध्ये संभ्रम असतो की आपल्याला ॲडमिशन मिळेल किंवा नाही, तशी परिस्थिती नाही. ॲडमिशन हे शंभर टक्के मिळणारच आहे. अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची विद्यार्थी नोंदणी ही केवळ पाच मे दोन हजार पंचवीसपर्यंतच करण्याची शेवटची मुदत नसून हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक फेरीच्या वेळी अर्थात एकूण चार नियमित फेरी व एक विशेष फेरी ओपन टू ऑल यामध्ये प्रत्येक फेरीच्या टप्प्यावर नवीन विद्यार्थ्यांना नोंदणी करणे, ज्यांनी नोंदणी केली आहे अशांना त्यांचा प्रवेशाचा भाग एक व भाग दोन भरता येणार आहे. त्यामध्ये त्यांना आवश्यकतेप्रमाणे बदलसुद्धा करता येणार आहे. बऱ्याचदा आपल्याला वाटतं की सुरुवातीला माझा पार्ट वन भरला गेला, पार्ट टू राहून गेला, नंतर मला भरता येईल किंवा नाही, परंतु ते सुद्धा प्रोव्हिजन केलेली आहे. प्रवेश फेरीच्या पाचही टप्प्यांवर कोणत्याही विद्यार्थ्याला नोंदणी व प्राधान्यक्रम भरता येणार आहे. प्रवेश प्रक्रिया अधिक सुलभ व पारदर्शक व्हावी याकरिता संकेतस्थळावर पालकांना प्रश्न विचारता येतात, विद्यार्थ्यांना प्रश्न विचारता येतात व त्यांनी विचारलेल्या प्रश्नांना क्षेत्रस्तरावरील अधिकारी जे आहेत त्यांना मार्गदर्शन करत असतात. विद्यार्थी, पालक, शाळा व्यवस्थापनाकडून वैयक्तिक स्वरूपात प्राप्त झालेल्या प्रत्येक तक्रारीचे, प्रश्नाचे व अडचणीचे उत्तर देण्यासाठी विभागाने पावले उचललेली आहेत. प्रत्येक जिल्हा स्तरावर सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन अवेलेबल आहे. ऑनलाईन तुम्ही विचारू शकता. अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया अधिक पारदर्शक होण्यासाठी सर्वांसाठी संकेतस्थळावर आवश्यक त्या बाबी, गुणवत्ता यादी, एकूण महाविद्यालयांची संख्या, प्रवेश क्षमता, केंद्रीय प्रवेश प्रक्रियेमधील जागा व्यवस्थापन कोट्यातील जागा, मायनॉरिटी कोट्यातील जागा व इन हाऊस कोट्यातील जागा या सर्वांचा गोषवारा संकेतस्थळावर दिलेला आहे. तुम्हाला जे सुटेबल असेल तो कोटा तुम्ही निवडू शकतात, जेणेकरून तुम्हाला प्रवेश निश्चित करून घेता येईल. गुणवत्ता यादीमध्ये प्रत्येक मुलाच्या गुणांचे विवरण देण्यात आलेले आहे. तसेच एकूण विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थ्यांचा राज्यातील गुणवत्ता क्रमांकसुद्धा देण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांच्या अर्ज भरताना अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिनांकापर्यंत अर्जामध्ये बदल करण्याची सुविधासुद्धा देण्यात आलेली आहे. काही वेळेस अर्ज भरताना चुका होतात, मगाशी जोशी सरांनी सांगितलं आपल्याला, परंतु त्याच्यातसुद्धा आपल्याला दुरुस्तीही करता येते. विद्यार्थ्यांकडील व पालकांकडील प्रश्न तसेच व्यवस्थापन, शिक्षक यांचे प्रश्न यांचे उत्तर देण्यासाठी टोल फ्री क्रमांक दिलेला आहे. सपोर्ट ईमेल I D व नोंदणीकृत विद्यार्थ्यांच्या लॉग इनमधून त्यांना त्यांच्या तक्रार नोंदवण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांकडून प्राप्त झालेल्या तक्रारींचा निपटारा करण्यासाठी तशी व्यवस्था विभागाने केलेली आहे.
अजून याच्या उपरोक्त जर समजा तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही विचारू शकता, आपण नंतर तसा वेळ देऊ. या ठिकाणी मला आयोजकांनी बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद. Thank you.